नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी गोल्डी तुमचं खूप स्वागत करते. आज आता आपण बघणार आहोत म्हणजे मेथीचा एक पदार्थ आपण बघणार आहोत. मेथीचा पदार्थ म्हणजे मेथीची मठरी. हा स्नॅक्सचा पदार्थ आहे आणि आज आता आपण ताज्या मेथीपासून ती मठरी बनवणार आहोत. आपण किचनमध्ये जाऊ आणि सारं साहित्य पाहू. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होईल अशी पण आहे. तर आता ही मेथी मी जरा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून पण घेतली आहे. आता हे तूप वितळेस्तोवर मी तुम्हाला थोडंसं सामान दाखवते. मेथीच्या मठरीमध्ये टाकण्यासाठी मी घेतले तीळ, ओवा, रेड चिली फ्लेक्स, हिंग आणि मीठ. हे 5 पदार्थ मी यात टाकणार आहे. थोडंसं हे तूप होऊन देते आणि आपण ही अर्धी मेथी जी आहे, तूप आपलं वितळलं की आपण यात मेथी घालूया अर्धी. ही थोडीशी मेथी आपल्याला म्हणजे अशी गरम करून घ्यायची. गरम म्हणण्यापेक्षा त्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, जास्त नाही करायचं आहे, पण थोडंसं जरा हे पाणी निघस्तवर आपल्याला, कारण मी ती स्वच्छ धुवून पाण्यात घालून मग त्याच्यावर थोडंसं बाहेर काढून ठेवली होती, पण मला वाटतंय की त्याच्यावर पाणी आहे. ओके, ठीक आहे, जाईल हे. आणि आता मी काय केलं, या कपाने 2 कप मैदा घेतला आणि 1 कप मी रवा घेतला आहे. आता मी हे बाजूला ठेवून देते. हा कप पहिले आपण ही मेथी सगळी अशी व्यवस्थित सुकवून घेऊया, यातलं सगळं पाणी काढून टाकू. तुम्ही कसुरी मेथी टाकली तरी चालेल, मेथी नसली तरी, पण हा कसं आहे, आता हिवाळा सुरू आहे आणि आपल्याला खूप छान असं ताजी मेथी आता आपल्याला मिळते आहे, त्यामुळे तूप घालून ही मेथी आणि नंतर आपण हिला तळणार आहोत तेलात. मठरी आपण तेलात तळणार आहोत, त्यामुळे काय होईल की काही पाण्याचा अंश राहतच नाही आणि त्याशिवाय फ्रेश मेथीची चव आपल्याला मिळेल. आता बघा, याच्यामध्ये मी मीठ टाकते अंदाजाने, ओवा, तीळ, तीळ जरा भरपूर घालूया, मुलं खातील म्हणून आपण चिली फ्लेक्स जरा कमी घालायचे, थोडासा हिंग. आता हे सगळं मी घालून घेतलेलं आहे. मग थोडंसं मेथीकडे पण पाहूया. झाली पुष्कळ कोरडी झाली मेथी. आता याच्यामध्ये आपल्याला सोप्या पद्धतीने करायची आहे खूप. हे जे आहे हे 1-2 चमचे मी तूप घालणार आहे.
आता हे तूप आपण सगळ्या ह्याला, हे सगळे मसाले आणि हे तूप आपण चोळून घेऊया. 2 चमचे तूप मी घातलं आहे. टोटल माझं हे 3 चमचे झालं आहे. थोडं अजून 1 चमचा तूप यात लागेल, कारण याचा मुटका एकदम काही वळत नाही आहे. मी आता गॅस बंद करते मेथी खालचा आणि हे 1 चमचा तूप परत घेणार आहे. म्हणजे एका कपाला 1 चमचा तूप लागलं असा अंदाज घ्यायला आपल्याला अजिबात हरकत नाही आहे. आता ही मेथी मी यात घालून घेते आणि आता हे पीठ भिजवते. हे आपल्याला पुरीच्या पिठापेक्षा घट्ट भिजवायचं आहे, म्हणजे घट्टच भिजवायचं आहे हे पीठ. तर आता हे पीठ मी भिजवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. आता बघा, हे मी इतकं घट्ट भिजवून घेतलं आहे. ठीक आहे. आता आपण ही कढई गॅसवर ठेवूया. हे तेल तापवून घेऊ. आपल्याला मीडियम तापलेलं तेल पाहिजे मठरीसाठी. आणि आता ही मठरी बनवायसाठी मी हा साटा बनवून घेतला होता. हा साटा आता मी हे लावून घेते.
जमेल तशी, पण जरा म्हणजे खूप अशी पातळ पोळी आपल्याला लाटायची नाही आहे. मी पोळीची जाडी तुम्हाला दाखवायला विसरली, दाखवते. हे बघा, एवढी जाड पोळी मी लाटलेली आहे, म्हणजे आपल्या पराठ्यापेक्षा किंचित जाड लाटायची, जास्त नाही. साट्याचा थर पातळ लागला पाहिजे, खूप आपल्याला जाड थर लावायचा नाही साट्याचा. आणि हा साटा करताना 4 चमचे मैदा आणि 4 चमचे तूप असं मी प्रमाण घेतलं आहे. आणि ते तूप वितळून घेतलं. वितळलेल्या तुपात मी हा मैदा टाकला आणि तो फेटून घेतला. थंडी असल्यामुळे ते थिजलं आहे थोडं, पण ते तेवढंच करायचं. आता बघा, हा साटा मी सगळीकडे लावून घेतला. पूर्ण पोळीभर माझा साटा लागलाय. उरला साटा तर आपल्याला पराठ्याला वगैरे वापरता येतो. आता अगदी अशी घट्ट घडी त्याची घालायची. आणि पोळी लाटताना पीठ वगैरे मी काही घेतलेलं नाही आहे. आता एक चाकू घ्यायचा, हे मी कापून घेतलं. हे असं दाबायचं, उभं दाबायचं. आता ही अशी आहे, याच्यामध्ये पर आलेले आहेत, हे असं दाबायचं. तेलामध्ये बुडबुडे निघाले की आपण मग ही मठरी तळायला घालू. आता आपण मेथीची मठरी करतो आहे. साधारणपणे याच्यामध्ये 3, 4, 5, 6 आणि 7. आता ही थोडीशी अशी दाबून घ्यायची.
बस अशी थोडी थोडी हिला लाटून घ्यायचं. तोपर्यंत आपलं तेल जरा कोमट होतं आहे, म्हणजे गुणगुणं तेल पण नाही म्हणता येणार, पण मीडियम हीट तेल असं म्हणता येईल. आता बघा, आपण ही मेथी खातो ना, तर मेथीचा इतिहास पण आहे. तो असा आहे की जवळपास जीसस ख्राईस्टच्या जन्मानंतर पहिल्या शतकामध्ये या मेथीचा वापर केला गेला. हिला इंग्लिशमध्ये फेनुग्रीक म्हणतात ना, तर फेनुग्रीक म्हणजे काय, तर ग्रीकमध्ये सापडणारं गवत असं त्याचं नाव आहे, नामकरण त्यांनी केलेलं आहे. आपल्या भारतात आणि साऊथ वेस्ट एशिया असं तिथे पहिलेपासूनच आपण मेथी खातो आहे. इराकमध्ये हिलाल या ठिकाणी, तेल हिलाल या ठिकाणी मेथीचे ट्रेसेस सापडले. तुतनखॉमेनचं जे थडगं होतं त्या तुतनखॉमेनच्या थडग्यामध्ये पण मेथीची पेस्ट सापडली. म्हणजे मेथीचा वापर तेव्हाही ते करत होते. आता तुम्ही बघा, मेथी किती आयुर्वेदिक मेथीमध्ये गुण खूप असतात. तर ही मेथीचा इतिहास असा आहे. मुळात ही इंडियनच मेथी समजली जाते. आपल्या भारतामध्ये मेथी आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरतो, लोणच्यांमध्ये वापरतो, सौंदर्य प्रसाधनात वापरतो, औषधात वापरतो, जेवणामध्ये मेथीची भाजी असतेच असते, सांबार मसाले, पावडर मसाले केली त्याच्यामध्ये आपण मेथी वापरतो. बाळंतिणींना दूध आलं नाही तेव्हा मेथी देतात. फक्त गर्भवती स्त्रियांना जास्त मेथी खाऊ देत नाही, पण बाळंतपण झालं की मग त्या मेथीचा उपयोग बाळाला दूध मिळावं, आईला दूध यावं म्हणून ही मेथी दिली जाते. तसे मेथीचे बरेच उपयोग आहेत. आणि मेथी मग त्याच्यानंतर जी स्प्रेड झाली, युरोपमध्येही ती स्प्रेड झाली. म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं ना, ग्रीक लोकंसुद्धा मेथी खात होते. आणि विजयनगर साम्राज्य म्हणजे तुम्ही समजून घ्या कर्नाटक किंवा इकडचा असा तो भाग येतो. तर सगळा जो भाग आहे तो साऊथ इंडियन लोकांना तर मेथी हा त्यांचा मोठा मेन इन्ग्रेडियंटच आहे त्यांच्या स्वयंपाकातल्या. आपल्या भारतीय स्वयंपाकातही अर्थात तो मेन इन्ग्रेडियंट आहेच. महाराष्ट्रीयन लोकही भरपूर मेथी खातात. मी आता बघते याच्यामध्ये एवढंसं तुकडा टाकून हे आता वर आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ह्या तळून घेऊया. या मीडियम आचेवरच तळतात. या जेव्हा वर येतील तेव्हा आपण यांना पलटवणार आहोत. जसं आपण शंकरपाळे गुडाचे वगैरे असे कमी हीटमध्ये तळतो ना, तसं हे तळायचं. या तळून वर येतात आणि मग त्या पलटवायच्या.
तोपर्यंत आपली ही दुसरी पोळी पण होते आणि मग हे लाटून झालं, हे आपलं तयार झालं की आपण याचं प्लेटिंग करूया आपल्या पहिल्या प्लेटमध्ये. म्हणजे एका पोळीमध्ये आपल्या 6-7 झालेल्या आहेत, म्हणजे सगळ्या मिळून आपल्या 3 पोळ्या म्हटलं तर 21 ते 22 आपल्या मठऱ्या तयार होतील. मठरी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आज मी ज्या पद्धतीने मी करते ती पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे. एकतर मुलांसाठी हा स्नॅक्स होतो, डब्यामध्ये चहाबरोबर खायला होतो, दुपारचा स्नॅक्स होतो, छोट्याशा छोट्याशा भुकेसाठी काहीतरी दे म्हटल्यानंतरचाही स्नॅक्स होतो. तर त्यासाठी आपल्याला ही मेथीची मठरी कामी येते. आता ह्या तळून घेते आणि खूप जास्त त्यांना हे करायचं नाही. बघा आता त्याचे तसेच पर निघत आहेत, तुम्हाला त्या कढईत ते पर दिसत असते. छान होते, चांगली लागते, बरेच दिवस टिकते, खराब होत नाही. शंकरपाळे आपले खराब होत नाहीत ना खारे, तसं. म्हणूनच ही जी हिरवी मेथी आहे हिला आपल्याला तुपावर थोडंसं कोरडं करून घ्यायचं. म्हणून मी तुम्हाला म्हटलं जर ते नसेल करायचं तर तुम्ही कस्तुरी मेथी करू शकता. ही मेथी मी आता पलटवली आहे, सॉरी मठरी, यातली मठरी मी पलटवली आहे. आता ही याच इतक्याच हीटमध्ये तळल्या जाईल. थोडा वेळ लागेल याला तळायला, मग तुम्हाला तळून झालं की दाखवते. पण या अशा तळून वर आल्याशिवाय यांना पलटवायचं नाही. छान होतात त्या आणि आपण रवा टाकलाय त्यामुळे त्या छान खुसखुशीत होतात. आता या झाल्या की मी तुम्हाला दाखवते. आपली मेथी मठरी तयार झाली आहे. आता खूप गरम आहे त्यामुळे काहीच करता येत नाही, पण अगदी व्यवस्थित खुसखुशीत छान झाली. थंड झाली की ही मेथी मठरी अगदी छान अशी खुसखुशीत होईल. हे बघा या तळून वर आलेले आहेत आपोआप. यांना आता मी पलटवते आणि याला याच्यापेक्षा जास्त तळायचं नाही कलर, कारण यांच्या आतमध्ये जी हीट असते त्या हीटवर परत परत त्या होत राहतात. जोपर्यंत ही थंड होणार नाही तोपर्यंत शंकरपाळ्यासारखी ती खुसखुशीत, म्हणजे आत्ताही ती खुसखुशीत आहे, पण आता तिला तोडलं तर तिची सगळी ती हीट जाईल. पण खूप गरम असल्यामुळे त्यामुळे ही आता मी मेथी मठरी तुम्हाला आज रेसिपी दाखवली. एका गोळ्यामध्ये माझ्या 7 झालेल्या आहेत, म्हणजे त्या 21 मठऱ्या माझ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मेथी मठरीची ही रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. ही टिफिन रेसिपी, स्नॅक्स रेसिपी म्हणून खाता येईल. आता जी मेथी येते ती खूप छान येते आणि म्हणून त्या मेथीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्ही जरूर ही मेथीची मठरी करून पहा. तुम्ही माझी ही रेसिपी शांतपणे पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार.